आहे. तुमच्याकडे पिस्ता वगैरे असेल पिस्ता पण घेऊ शकता तुम्ही, पिस्ता, अक्रोड. आणि फक्त काजू टाकते, बंद करायचं आता. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चिक्की कशी बनवायची ती बघणार आहे. आज आपण चार वेगवेगळ्या प्रकारच्या चिक्क्यांची रेसिपी बघणार आहे. चला तर मग त्या चार चिक्क्या कोणत्या आहेत त्या बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येतील. तिळाची चिक्की बनवायला हे एक वाटी मी तीळ घेतलेत, ते आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत बारीक गॅसवर. मी अनपॉलिशच तीळ घेतलेत, पॉलिश तीळ घेतले नाही आहेत. आणि हे गावठी तीळच चांगले असतात. पॉलिश तिळामधून सर्व सत्व पॉलिश करून त्याच वाटीच्या मापाने हे एक वाटी मी गूळ घेतलं आहे. समप्रमाण घ्यायचं आहे तिळाचं आणि गुळाचं. जर तुम्ही वजनी प्रमाणात घेत असाल तर पाव किलो तीळ घेतलात तर पाव किलो गूळ घ्यायचा आहे, अर्धा किलो तीळ घेतलात तर अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. आणि ही एक चमचा आपण त्यात साखर टाकणार आहे. तुमच्याकडे जर पिठी साखर असेल तर ती वापरलात तरी चालेल. आणि ही वेलची पूड आहे ती वापरणार आहे. चला तर मग चिक्की बनवायला घेऊया. त्याच्या आधी आपण हे तीळ भाजून घेऊया. गॅसवर कढई ठेवले, त्यात मी हे तीळ टाकते. तीळ मी साफ करून घेतले, जरा थोडे साफ करून घ्यायचे आहेत. कढई तापल्यावर आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करून थोडा वेळ भाजून घ्यायचे आहेत, 5 मिनटं. तीळ आपले भाजत आहेत तोपर्यंत हे प्लॅस्टिक घेतलं आहे मी, त्याला थोडंसं तुपाचा हात लावून घेते. व्यवस्थित सर्व तूप लावून घ्यायचं आहे प्लॅस्टिकला, म्हणजे चिक्की आपली चिकटणार नाही खाली. तसं प्लॅस्टिक आहे त्याला चिकटत नाही, पण थोडंसं आपण त्याला ग्रीस करून घेऊया. सर्व प्लॅस्टिकला मी तूप लावून घेतलं आहे. जर तुमच्याकडे प्लॅस्टिक नसेल तर बटर पेपर वापरला तरी चालेल. बटर पेपरला थोडंसं तूप लावून त्याच्यावर केलात तरी छान होतात चिक्क्या. किंवा बटर पेपर पण नसेल तर आपल्या साध्या कडधान्याच्या वगैरे पिशव्या असतात त्या आपण घेतलात तरी चालेल. आता हे तीळ बघूया आपण. तीळ आपले भाजले चांगले. असा तडतड आवाज यायला लागला म्हणजे आपले तीळ भाजले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता त्याच कढईत मी एक चमचा तूप टाकते. कढई आपली तापलेली आहे म्हणून लगेच तूप वितळलं आहे. त्याच्यात हा गूळ घेतला आहे तो टाकूया एक वाटी. त्यात आपल्याला हे एक चमचाभर ते पाणी टाकायचं आहे. हा एक छोटा चमचा घेतला आहे, पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला गूळ छान वितळवून घ्यायचा आहे.
कढई आपली छान तापली होती, म्हणजे 2च मिनिटात आपला गूळ छान वितळला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, हाय ठेवायची नाही आहे, नाहीतर गूळ करपू शकतो. सारखं असं हलवत राहायचं आपल्याला. त्याच्यात हा 1 चमचाभर मी साखर टाकते. साखरेने चिक्की आपली छान कुरकुरीत होते, कडक होते. गुळाला छान आपल्या उकळी आली आहे. आता 2 मिनटं अजून ह्याला आपण छान शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला नरम सॉफ्ट चिक्की पाहिजे असेल, वयस्कर लोकांना खायच्या असतील, जर वयस्कर लोकांना खायच्या असतील तर गूळ वितळल्या वितळल्या लगेचच आपल्याला तीळ टाकून चिक्की बनवायला घ्यायचे, त्याने सॉफ्ट होतात चिक्क्या. ह्या आता आपण दुकानात जशा मिळतात कडक कडक तशा बनवणार आहे. आता पाक आपला शिजला आहे, हे चेक करण्यासाठी आपण पाण्यात चेक नाही करणार आहे, डायरेक्ट वाटीत टाकून थोडासा गूळ आपण चेक करायचा आहे. आता ही वाटी घेतली मी, त्यात 2-3 थेंब टाकते. आता हे थंड करूया थोडं. आता हा थंड झाला आहे गूळ, त्याला आपण काढून घेऊया आणि त्याची अशी गोळी करूया. अशी आपल्याला गोळी करून घ्यायची त्याची. थोडा मी हात ओला केलेला म्हणजे चिटकणार नाही हाताला गूळ आणि गरम होता. अशी गोळी करून आपल्याला त्याला असं चेक करायचं आहे. असं वाटीत आवाज यायला लागला म्हणजे आपण समजायचं आपला पाक तयार आहे चिक्कीसाठी. असं खटखट आवाज येतोय, असं खटखट आवाज यायला लागला म्हणजे समजायचं पाक आपला रेडी आहे. आता ह्याच्यात आपण तीळ घालून घेऊया. पाक आपला रेडी आहे, आपण चेक केला आहे. त्यात 1 चमचा वेलची पूड घालून घेते मी तीळ टाकायच्या आधी. वेलची पूड आपण मिक्स करून घेऊया म्हणजे सर्व गुळाबरोबर तिळाला पण आपल्या वेलची लागेल. वेलची सर्व मिक्स केली, आता त्याच्यात तीळ टाकूया हे आणि असं फटाफट आपल्याला मिक्स करायचं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूनच सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हे सर्व मिक्स झाले. आता आपण ग्रीसिंग केलेलं आपल्या पेपरावर टाकूया हे सर्व.
असं सर्व टाकून घ्यायचं आपल्याला. आता ह्याच्यावर मी हे दुसरा पेपर टाकते वरून आणि त्याला आपण लाटून घ्यायचं आहे. असं प्लॅस्टिक काढून आता लाटणीला मी तूप लावून घेतलं आहे आणि अशी लाटून घेतली चिक्की. जेवढी पातळ पाहिजे तेवढी लाटून घ्यायची. अशी पातळ आपण लाटून घेतली. आता हे पिझ्झा कटरने मी गरम गरम असतानाच कट करून घेते. कट आता याला थंड करायला ठेवायचं आपल्याला 10 ते 15 मिनटं. आता ही शेंगदाण्याची चिक्की बनवायला ही 1 वाटी शेंगदाणे घेतलेत मी. त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी गूळ घेतला आहे, 1 चमचा साखर घेणार आहे आणि ही वेलची पूड आहे ती घेतली आहे आणि हा गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्याने आपण सजवणार आहे. रोज चिक्की बनवणार आहे आज आपण, म्हणून ह्या गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. चला तर मग शेंगदाण्याची चिक्की बनवायला घेऊया. शेंगदाणे मी आधीच भाजून त्याची सालं काढून सर्व मिक्सर दरदरीत वाटून घेतले आहेत. एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाड पण नाही आहे. थोडं अजून मी त्याला गरम करणार आहे. शेंगदाण्याची चिक्की बनवायला गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात 1 चमचा तूप टाकते आहे. कढई आपली तापलेलीच आहे. त्याच्यात हा 1 वाटी गूळ घालते, 1 चमचा साखर घालते, 1 चमचा पाणी घालते. गूळ आपल्याला छान असा वितळून घ्यायचा आहे. जसे आपण तिळाची चिक्की केली तसाच त्याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. 2 ते 3 मिनटं छान आपला पाक रेडी झाला आहे. आता याला चेक करूया आपण. वाटीत असे 2 ते 3 ड्रॉप टाकते मी. त्याला थोडं थंड करायला ठेवायचं आहे. थंड झाल्यावर थोडं काढून आपल्याला त्याची गोळी करून घ्यायची आहे. अशी गोळी करून घ्यायची आणि तिला असं चेक करायचं आहे. असं आवाज येतो आहे वाटीमध्ये कटकट असा, म्हणजे आपला पाक हा रेडी आहे. आपला पाक रेडी झालेल्याचे हे चिन्ह आहे. असं कटकट आवाज येतो आहे.
आता ह्याच्यात एक चमचा वेलची पूड टाकते मी. वेलची पूड टाकून मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे पाकाला सर्व वेलची पूड लागली की आपल्या शेंगदाण्यांना पण छान लागेल. आता याच्यात शेंगदाणे टाकते मी आणि एकदम फास्टमध्ये आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता बंद करून घ्यायची आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून घेतले मी. आता आपण हे तूप लावून ग्रीस करून घेतलं आहे प्लॅस्टिक, त्याच्यावर काढूया. आता याला आपल्या असं लाटणीने लाटून घ्यायचं आहे. लाटणीला तूप लावलं आहे मी, किंवा वरून तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी टाकून पण लाटू शकता. ते थोडंसं लाटल्यावर याच्यावर ह्या फुलाच्या पाकळ्या टाकते मी. छान सुगंध येतोय आपल्या पाकळ्यांना. चिक्की आता ह्याला पण गरम असतानाच आपण कापूया. आता जाड पातळ तुमच्या आवडीप्रमाणे ठेवायचे आहेत. असे तुकडे करून घेते मी. पिझ्झा कटरने कापते. असं सर्व पिझ्झा कटर मी थोडेसे कट दिलेत मी. आता ह्याला पण आपण थंड करायला ठेवूया. आता ही ड्रायफ्रूटची चिक्की बनवायला मी काजू आणि बदाम घेतलेत. तुमच्याकडे पिस्ता वगैरे असेल तर पिस्ता पण घेऊ शकता तुम्ही, पिस्ता अक्रोड. आता हे फक्त काजू आणि बदामचीच चिक्की बनवणार आहे. काजू पण असे दोन तुकडे होते ते असे एकाचे, काजूचे पण असे एकाचे दोन तुकडे केले, पण असे एकाचे दोनच तुकडे केलेत मी. त्याच वाटीच्या मापाने एक वाटी गूळ घेतला आहे. ही साखर घ्यायची एक चमचा, वेलची पूड घ्यायची एक चमचा. आता बनवायला घेऊया. टाकल्या तूप एक चमचा तूप टाकले. तूप टाकल्यावर त्यात हे गूळ टाकते मी. हा एक वाटी घेतला आहे तो. एक चमचा साखर टाकते, एक चमचा पाणी टाकते, एकच चमचा घेतला आहे. आता व्यवस्थित आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे.
छान असा 2 ते 3 मिनटं आपला पाक शिजला आहे. आता ह्याला आपण चेक करूया. ह्याच्यावर टाकते 2-3 थेंब. असं गरम आहे आपला गूळ, हाताला चटका लागू शकतो म्हणून हात थोडा ओला करून आपल्याला काढायचा आहे. असं दिसताना तो आपल्याला एकदम सॉफ्ट दिसतोय, पण छान झालेला आहे आपला पाक. चेक करूया. बघू शकता अशी गोळी बनवली आहे मी. आता थंड झाल्यावर असा आवाज येतोय म्हणजे आपला पाक हा रेडी आहे. पाक आपला रेडी झाला आहे. आता आपण हे काजू आणि बदाम टाकूया. काजू बदाम टाकल्यावर आपल्याला लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची आहे, कारण पाक आपला रेडीच आहे. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पूड घालायची आपली राहून गेली, वेलची पूड घालूया. मिक्स करूया जरा, फटाफट मिक्स करायचं आहे. आता या पेपरला मी लावून घेतलं आहे तूप. आता याच्यावर टाकूया ते मिश्रण आपण. लाटणीला तूप लावून घेतलं आहे मी. ह्याला पण असं अलगद आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पलित्याच्या मदतीने असं थापून पण घेतलं तरी चालेल. आधी सर्व बाजूनी अशी छान पलित्याने आणि लाटणीने आपल्याला थोडी थोडी लाटून घ्यायची आहे. थोडीशी थंड झाली की आपल्याला हे पिझ्झा कटरने कटिंग करून घ्यायचे आहे. याला पण पिझ्झा कटरने आपण कट करून घेऊया किंवा सुरीने कट करून घ्या. साईडने थोडे थोडे कट मारून घ्यायचे. ही चण्या डाळीची आपण चिक्की बनवतोय. हे भाजलेली फुटाण्याची जी डाळ असते चण्याची ती घेतली आहे मी 1 वाटी. त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी गूळ घेतला आहे. मी वेलची पूड घेणार आहे, 1 चमचा साखर घेणार आहे. गॅसवर कढई ठेवली, त्यात ही डाळ थोडीशी गरम करून घेते मी. थोडीशी गरम करायची आहे, जास्त भाजायची नाही आहे. थोडी 1 मिनटं डाळ गरम झाली आपली, आता काढून घेऊया हिला. डाळ काढून घेतली. आता 1 चमचा तूप टाकते, आता गूळ टाकते, पाणी टाकते 1 चमचा, साखर टाकते 1 चमचा. छान असा पाक आपल्याला छान असा गूळ वितळवून घ्यायचा आहे. 5 मिनटं त्याला छान शिजवलं की त्याचा पाक रेडी होतो.
आपण गूळ आपला वितळला आहे छान. आता त्याला छान आपण शिजवून घेऊया 2 ते 3 मिनटं. छान असा फेस आला आहे आपल्या गुळाला. आता याच्यात अर्धा चमचा ही वेलची टाकते, वेलची पूड सर्व मिक्स करून घेऊया. तर आपला गूळ छान शिजला आहे 2 ते 3 मिनटं. ह्याच्यात 2 ड्रॉप टाकून चेक, पाक आपला रेडी आहे. असा गुळाचा आवाज आला की पाक रेडी आहे आपला. आता त्यात आपण डाळ घालूया. डाळ मिक्स करायची आणि गॅस आपण बंद करायचे. आता पेपराला लावून घेतलं आहे, त्याच्यावर हे टाकते सर्व मिश्रण. असं तूप लाटणीला तूप लावून असं थोडं थोडं असं लाटूनच आपलं सगळं स्प्रेड झालं आहे, म्हणून मी चमच्याने फक्त त्याला थोडं थोडं प्रेस करते. चमच्याला पाटून तूप लावायचे थोडं. तर हे पण थंड झाल्यावर आपण कटिंग करून घेऊया. अशा आपल्या सगळ्या चिक्क्या थंड झाल्या आहेत आणि अशा तुटतात पण आहेत. ही पण चिक्की आपण काढली आहे, हिला पण आता तोडून घेऊया. छान अशा कडक झाल्या आहेत. ही पण आपली चिक्की थंड झाली आहे. ही चणा डाळीची चिक्की ही पण आपली आपण तोडून घेऊया.
ह्या सर्व थंड झाली आहे. अशा
आपली चारही चिक्क्यांची रेसिपी रेडी आहे. सर्व मी तोडून घेतले आहेत थंड झाल्यावर. त्याचा पण आवाज तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता अशा कडक झाल्यात आपल्या, एकदम बाहेर दुकानात मिळतात तशा. अशी आपली ही रोज घालून आपण शेंगदाण्याची चिक्की केली आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकून रोज ग्राउंडनट चिक्की केली आहे. ही चण्याच्या डाळीपासून चिक्की केली आहे. ही काजू आणि बदामची चिक्की आणि ही आपली तिळाची चिक्की केली आहे. अशा 4 चिक्क्यांची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. आणि अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब पण करा.